नमस्कार साथियों, हमारे यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत है। संत कबीर कबीर ज्ञानामृत में संत कबीर ने क्रोध के विषय पे कुछ कहा है। क्रोधाच्या उत्पत्तीचे कारण कामच आहे. जेव्हा व्यक्ती एखाद्याकडे आकर्षित होते तेव्हा ती इच्छा लालसा धरू लागते आणि तिला प्राप्त करण्यासाठी अथक प्रयत्न पण करते. परंतु जेव्हा त्या वस्तूची व्यक्तीला कोणत्याही प्रकारे प्राप्ती होऊ शकत नाही तेव्हा व्यक्तीला राग येतो, ती क्रोधित होते आणि रागाच्या क्रोधाच्या अधीन होऊन काहीतरी अनर्थ देखील करू बसते. कामवासनेप्रमाणेच क्रोध राग हा देखील आंधळा असतो. क्रोधित झालेला व्यक्ती फायदा तोट्याचा क्षणभर देखील विचार करत नाही आणि अशी उलटसुलट कामे वा कृती करून बसते की ज्यायोगे त्यांच्या आणि दुसऱ्यांच्या हितावर कुठाराघात होतो, चांगल्यावर कुऱ्हाड मारली जाते. कधी कधी तर अशी पण परिस्थिती उत्पन्न होते की कामातूर किंवा रागवलेली व्यक्ती आपला हेतू स्वार्थ साध्य करू शकतात. लालसेची पूर्ती करू शकली नाही तर त्यामुळे विक्षेपपणा विचित्रपणा करू लागते. कामवासनेप्रमाणेच अधिक क्रोध वा रागीटपणा करण्याने देखील शक्तीचा ऱ्हास होतो आणि व्यक्ती अधिक लवकर वार्धक्याकडे झुकू लागते. कामक्रोध मानवाच्या दृष्टीने महाविनाशकारी आहेत. त्यांच्यावर तेव्हाच नियंत्रण वा ताबा प्राप्त केला जाऊ शकतो जेव्हा सद्गुरूकडून आध्यात्मिक ज्ञान, आत्मज्ञान, स्वतःची ओळख प्राप्त करून त्याच्या प्रकारे जीवन व्यतीत केले जाईल, त्याचप्रमाणे आयुष्यात आचरण केले जाईल. अशा प्रकारे जीवन जगणारा हळूहळू साधुत्वाकडे झुकू लागते. तेव्हा मी मग तो स्वतः काम क्रोध दास राहत नाही, तर उलट काम क्रोध हे विकारच त्याचे दास बनतात. महात्मा कबीरदासांनी क्रोधाच्या अशा प्रसंगात मानवजातीला क्रोधाचा त्याग करण्यास, रागीटपणा सोडून देण्यास प्रामाणिकपणे सुचविले आहे. संत ज्ञानामृत कबीरवाणी.
हा व्हिडिओ आपल्याला जर महत्त्वपूर्ण वाटला असेल, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, प्रिय दर्शकों, हमारे इस चैनल को आप प्लीज़ सब्सक्राइब कर दो, एक लाइक कर दो और शेयर कर दो. जय सद्गुरु, जय संत कबीर.